श्रीराम समर्थ. परमचैतन्य सद्गुरु श्री काणेमहाराज यांनी वेळोवेळी केलेली प्रवचने आणि भक्तांशी साधलेला सुखसंवाद संकलित करून सुयोग्य भागात विभागून ध्वनिरूपात सादर करत आहोत. पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी, प्रवचनाचे नाव पुंडलिकाची प्रचलित कथा, भाग 6. नमस्कार म्हणजे असं ताठायचं नाही, लीनपणा हे नमस्कारचं लक्षण आहे. न मम, मी कोणी नाही, हा भाव तिथे पाहिजे, म्हणजे नमस्कार झाला. असा जो आविष्कार म्हणजे जी कवायत, त्याला नमस्कार असं म्हणायचं. नाहीतर नुसते हात जोडले म्हणजे काही नाही. शरण आलेलाही हात जोडतो व ताठलेलाही हात जोडतो. मग नुसते हात जोडणारे कशासाठी हात जोडले कुणास ठाऊक? तिथे अहंकार नाहीसा झाला पाहिजे आणि तो नाहीसा होण्यासाठी भगवंताच्या स्मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही. म्हणून सर्व संतांनी हा धडा घालून दिलेला आहे की तुम्ही देवाचं नाव घ्या, त्या देवाच्या नावामध्येच दिव्य पुरुषाची उत्पत्ती होईल व तुमचे कष्ट जे आहेत ते नाहीसे होतील. अनंत लोकांनी जर त्याच्या नावाचा टाहो फोडला तर आज ना उद्या आपल्याच अंतरात तो प्रगट नाही का होणार? अवतार घेणं याचा अर्थ काय? अवतार म्हणजे जो आहे तो बाहेर येणं, जो सुप्त आहे तो बाहेर व्यक्त होणं. प्रत्येक व्यक्ती परमेश्वर स्वरूप आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः, मीच प्रत्येकाच्या अंतःकरणात अंश रूपात आहे असं भगवंत म्हणतात आणि त्यांचीच ही सर्व रूपं आहेत. म्हणून ज्ञान जेव्हा होतं तेव्हा विश्व सगळं जे आहे त्या परमेश्वराचं स्वरूप सद्गुरूंच्या कृपेने प्रतिदिला येतं. पूर्वीच्या संतांना ते प्रतिदिला आलं, त्यांच्या सद्गुरूंच्या कृपेनं ते झालं. त्याबद्दल मुक्ताबाईने जो अभंग लिहिला तो मी वाचून दाखवणार आहे. ज्ञानाची परिस्थिती कशी असते याबद्दल ते दिवशी सहज उद्गार आले. त्याला पुरावा म्हणाल तर कुठून दाखवू मी, पण माझ्याकडेच तो पुरलेला होता. आमचे बुवा म्हणतात, तुम्ही तर वाचत नाही आणि सगळं सांगता कसं? मुक्ताबाईंचे गुरु ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ. या पदात मुक्ताबाईने ज्ञानेश्वरांची प्रार्थना केली आहे की देहभाव सगळे वाढलेले आहेत, आतले षड्रिपू मला त्रास देत आहेत, तेव्हा हे ज्ञानेश्वरा, माझ्या शरीराला घातलेलं षड वैऱ्यांचं कुंपण आणि त्याला लावलेला मनाचा जो दरवाजा म्हणजे ही ताटी एकदा काढा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. असे काही अभंग आहेत, कारण सद्गुरूंशिवाय ही ताटी कुणी उघडू शकत नाही.
दरवाजा उघडा असं त्यात म्हटलेलं नाही. तत्कालीन समाजामध्ये गवताचं खोपटं व भोवताली काटरी कुंपण असे आणि बाहेर जाण्यासाठी त्याचीच एक तटकी असे, ती बाजूला करा, त्याला ताटी असं म्हटलं. अशा तऱ्हेची ती दिव्य मुलं म्हणजे त्या काळातले संत होते. प्रत्येकात परमेश्वर स्वरूप पाहून त्या डोलून राहणारे होते. तिने चांगदेवाला ब्रह्मरंध्रात प्रवेश करून सर्व परब्रह्माचं ज्ञान आणि प्रत्यक्ष जाणीव दिली. त्यावेळी तिने काय सांगितलं? दुसरं काही नाही सांगितलं. दररोज तुम्ही आम्ही जे बघतो तेच साध्या शब्दात सांगितलं. परमपद अखंड असतं, हे ते अखंड पाहत असतात, म्हणून त्यांना ते उमगतं. आपल्या परसात जरी एखादं झाड असलं तरी आपल्याला ते कळत नाही. तो अभंग असा आहे: अवघाची संसार केला मी गोड, झाडे आणि झुड ब्रह्मरूप. आम्ही जे जन्माला आलो हा संसार, पण तो आम्ही सुखाचा केला. केव्हा? तर ही दिव्यदृष्टी सद्गुरूंनी जेव्हा दिली तेव्हा. दिव्यदृष्टी सद्गुरूंनी कोणची दिली? तर झाडे आणि झुडपे हे ब्रह्मरूप, मोठमोठे वृक्ष आणि ही सुद्धा परब्रह्माचे स्वरूप आम्हाला पाहायला मिळाली. माता आणि पिता, गण आणि गोत, आईबाप, इतर सेवकगण आणि गोत्रावळ, पाहुणापाई, कन्या आणि सुत ब्रह्मरूप, वापी, कूप, सिंधू आणि सरोवर, दरी आणि खोरी ब्रह्मरूप, हत्ती आणि घोडे, बैल आणि रेडे, मुंगी आणि माकुडे ब्रह्मरूप. आनंदाचे लेणे मुक्ताबाई ल्याली आणि पालवू लागली चांगयासी. म्हणजे काय आहे पहा, अहो रोज दिसणारा बाग बगीचा ही झाडं तिला न दिसताना परब्रह्माचं स्वरूप अशी दिसली. तिने होऊन संसार सुखाचा केला. ज्या आनंदात ती तल्लीन झाली तो आनंद तिने त्या चांगदेवाला दिला आणि डोलायला लावलं. मन सांगा, मग सांगा, आपण सगळं रोज पाहतो पण हे परमेश्वराचं स्वरूप आहे असं लक्षात आलं का हो कधी? मुळीच नाही. तो अमक्याचा अमुक, तमक्याचा तमुक, हा त्याचा शत्रू, तो त्याचा मित्र, या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती नाही. परंतु त्यांची दृष्टी जशी तशी नटली गेली. कशाने? तर सद्गुरु कृपेने ते रहस्य या मुलांनी दाखवले. दात घासत भिंतीवर ही मुले बसलेली होती आणि चांगदेव वाघावर बसून आला. त्याला असं वाटलं की ही लहान पोरं अनाथ हाकून लावलेली, तेव्हा यांना आपण सहज जिंकू. पण वाघावर बसला आणि सर्पाचा चाबूक घेतला म्हणून काय झालं? ते स्वरूप पाहताच तो वाघ विरघळला आणि चाबूकही आपोआपच निर्जीव झाला. इकडे चैतन्यमय वाघ चालला तर तिथे जिथे चैतन्य नाही असं जग म्हणतं, ती निर्जीव भिंतही पुढे सरकली, चालू लागली. जो विश्वात व्यापून उरलेला अणुरेणुयान महतो महियान म्हणजे सर्व कण कण जो भरला गेला तो प्रत्यक्ष भिंतीवर होता. मग भिंत चालली म्हणजे काय? ते परब्रह्म स्वरूपच पुढे सरकलं. कशासाठी?
त्याला परब्रह्म स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी आपुल्यासारखे करती तत्काळ द्वेषभावाने ते पुढे सरकले नाही. आपल्याला लवकरच याला आपलासा करून घ्यायचा आहे म्हणून पाहुण्याला जसं गुळाची ढेप घेऊन सामोरे जायचं असतं त्याप्रमाणे हा आनंदाचा कंद त्याला द्यायचा होता, म्हणून ते परब्रह्म तत्व पुढे सरकलं. या महान विभूती संतांना घेऊन पुढे सरकलं. हे जगाचे सद्गुरू आणि ती महामाया, ज्या महामायेत सगळं विश्व व्यापलं, ती म्हणते की मी सगळा संसार सुखाचा केला. कशामुळे? तर अशी भावंडे मला लाभली व अशा तऱ्हेने माझी दृष्टी त्यांनी खुलवली, म्हणून मग माझ्या शिष्याची दृष्टी मला नको का खुलवायला, म्हणून मग हा अभंग त्या चांगदेवाला म्हणून दाखवला आणि मस्तकावरती हात ठेवला, आसन दिलं व प्रत्यक्ष तो साक्षात्कार करून दाखवला. त्या साक्षात्कारात त्याला डोलायला लावलं, अर्थात कृतार्थ केलं. दिव्य शक्तीने शाप दिला म्हणून तो गंधर्व या स्वरूपाला प्राप्त झाला आणि 14 खेपा मृत्यू आला तेव्हा त्याने समाधी लावली व 1400 वर्षे आयुकाल प्राप्त करून घेतला. इतका मोठा योगी झाला. पोलिसाचं धरणं आलं की जसं भूमिगत व्हावं आणि धरणं गेलं की पुढारी म्हणून मिरवावं, अशा तऱ्हेने 14 खेपेला कालाला चकवलं. पण संत काळाला चुकवित नाही. संत काळाला बोलावतात कारण त्यांना त्याचा उद्धार करायचा असतो. अनंत जीवांचा संहार ज्या काळाने केला त्याचा उद्धार कोण करणार? म्हणून संत जे आहेत हे काळावर सुद्धा कृपा करतात. काळ त्यांच्याप्रमाणे वागत असतो. समर्थांनी काळाकडूनच आयुष्य मागून दशपुत्रे केले ना, मग कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती जी असते, काळावर कृपा करण्याचं ज्यांचं सामर्थ्य ते शांत दांत प्रशांत असतात. सूडबुद्धीचा भाव त्यांच्याजवळ नसतो. मग अशा तऱ्हेने त्या चांगदेवाचा उद्धार केला, तशी स्थिती आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. अशा दिव्य विभूतींनी पांडुरंगाला महत्व दिलं. पांडुरंग त्यांच्याशी बोलत चालत होते, म्हणजे सगुणात होते. काळाप्रमाणे देवता त्यावेळेला पृथ्वीवरती होत्या, पण तत्कालीन संतांशिवाय त्या देवता कोणाला दिसल्या नाहीत. इतर लोकांनी देवता दिसल्याचे नाही लिहिलं कुठे. संतांनी मात्र लिहिलं की आमच्याशी तो खेळतो, आमच्याबरोबर जेवायला बसतो. नामदेवांनी तर त्याला जेवायलाच घातलं. आई म्हणाली, दगड कधी जेवतो का कधी? आई दगड कधी जेवतो का तरी? तेव्हा नामदेव म्हणाले, चल दाखवतो तुला. मग दगडातलं चैतन्य जे होतं ते जेवलं. त्या दगडातही ते होतच की. म्हणजे पांडुरंग जेवला असं न म्हणता परब्रह्मच जेवले. सर्व ठिकाणी व्यापलेलं जे परमतत्व यालाही आपण पांडुरंग असे म्हणतो. विठ्ठल का म्हटलं तर विठ्ठल शब्दाची व्याख्याच मुळी ज्ञानप्रकाश, प्रकाश म्हणजे विठ्ठल. मग विठ्ठल विठ्ठल याचा अर्थच हा की प्रकाश, ज्ञान. ज्ञानातच हे सर्व नाहीसं व्हायचं आहे. ज्ञानाच्या प्रकाशात अज्ञान नाहीसं होतं आणि आपणही परमपदाला प्राप्त होतो. अशा तऱ्हेने या संतांनी हा संसार गोड कसा केला हे त्यांच्या अभंगात दाखवलं. आता 2-4 दिवस जो मुक्काम आहे त्यात हाच विषय घेऊन पुढे बोलणार आहे. आवडलं तर उद्या 9:30 या, लवकर नको. न आवडलं तर ज्यांना आवडलं असेल तेवढ्यांनी यावं.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.